अंगठा का सही
अंगठा आयपॅड आहे माझा.
आहे का?
आकाश.
विटंबनेनंतर जे आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनामध्ये अमानुषपणे मारहाण झाल्यामुळं आपले धडाडीचे तरुण सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. तर त्या मृत्यूच्या अनुषंगानं आपल्याला मुख्यमंत्री सहाय्य सहाय्यता निधीतून अर्थसहाय्य भेटावं असा प्रस्ताव आपल्या जिल्हा प्रशासनाकडून पाठवण्यात आला होता. तर त्याला आपल्याला प्रतिसाद भेटलेला असून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आपल्याला दहा लाखाचा चेक आज रोजी भेटलेला आहे. तर आपल्याला जे Somnath suryawanshi आहेत यांचे परिवाराचे आई आणि बंधू यांना आपण तो चेक आज सादर करण्यासाठी आलेलो आहोत.
ऐकले, आई बोलणार आहे थोडं.
हो,
मुख्यमंत्री साहेबांनी मला आर्थिक मदत पाठवली आहे. मी त्यांचे आभारी आहे. परंतु जोपर्यंत मला न्याय भेटत नाही
बंद करा ना.
परंतु जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत आर्थिक मदत स्वीकारत नाही.
कसं आहे माहिती का, मी आपल्या सोमनाथचा मित्र म्हणून तुम्हाला सांगतो, हे न्याय भेटण्याची जी प्रोसेस आहे ही कायदेशीर आहे आणि ही दीर्घकाळ चालणार आहे. हे नाही बरोबर आहे.
माझं बाळ आज दुनिया
त्याचा सोमनाथचं जे नुकसान झालंय हे नुकसान कितीही पैसे दिले तर भरून येणार नाही ह्याची आम्हाला पण जाणीव आहे. ही मदत निधी आहे ही त्याची भरपाई म्हणून नक्कीच नाही, पण हे खूप मोठं नुकसान झालंय. एका चांगल्या होतकरू तरुणाचा जीव गेलाय. आपल्याला त्याच्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी वेगळा विषय आहे आणि जो कायदेशीर कारवाई आहे ही वेगळा विधी विषय आहे. ती कारवाई कुठेही थांबणार नाही, ती प्रोसेस तर चालू आहे. आपण आहेत, आपले आंदोलकाचे सहकारी आहेत ते आहेत, अनेक राजकीय नेते आहेत, आमचे पत्रकार बंधू आहेत, यांच्या सगळ्याच्या ह्याने त्याचा पाठपुरावा चालूच राहील.
ही निधी आहे, हे जे नुकसान झालं आहे, सोमनाथ असले असते तर त्यांनी जे केलं असतं त्याचा थोडाफार हातभार म्हणून आपल्याला हे द्यायचे. तर एक विनंती आहे, मुख्यमंत्री सहायता निधी तुमच्या हक्काचीच गोष्ट आहे, तर हे स्वीकारावं.
मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी पाठवले त्यांचे मी आभारी पण आहे, त्यांना धन्यवाद पण देतो.
बरोबर.
पण सगळ्यात महत्वाचं काय, माझा आज निरपराध भाऊ मेलेला आहे, त्याला सरकारी लोकांनी मारलेले आहेत, पोलिसांनी मारलेले आहेत.
बरोबर आहे,
जोपर्यंत त्यांना पोलिसांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक सहाय्य स्वीकारणार नाही. त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी पाठवलेत मदत, त्यांचा आम्ही मान सन्मान करतो, नाकारत नाही. पण सर्वात पहिला आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
बरोबर.
आणि आज जे ज्या ज्या पोलिसांनी माझ्या भावाला मारलेलं आहे ते एकदम फ्रीमध्ये फिरत आहेत.
मोकळे सोडले त्यांना.
फिर्याद देऊन माझ्या भावाचा मृत्यू होऊन जवळपास आता महिना होतो, फिर्याद दिली सव्वीस तारखेला, अजून पोलिसांवरती गुन्हे दाखल झाले नाहीत, त्यांच्यावरती एफ आय आर झाले नाही. त्या लोकांवरती ज्यावेळेस एफ आय आर होतील, गुन्हे दाखल होतील, त्यांना शिक्षा भेटल, त्यावेळेस आम्ही आर्थिक मदत स्वीकारू.
स्वीकारतो आम्ही.
तुमचे पण आम्ही आभारी आहोत, तुम्ही इथपर्यंत आले.
अरे आभार नाही,
मुख्यमंत्री साहेबांचे पण आभारी आहेत.
हे आमचं कर्तव्याचा भाग होता आणि जे दुःख झालंय त्याच्या अनुषंगाने काहीच नाही.
पण आमचं नाही बरोबर
त्यांच्यावर अजून गुन्हे दाखल झाले नाहीत.
हा नाही, तुमच्या भाव
कसं काय स्वीकारणार सांगा साहेब?
लवकरात लवकर दखल घेतली जावी.
तुमच्या भावना आम्ही आमच्या कलेक्टर साहेबांना, त्यांच्याकडून वरच्यांना आम्ही जरूर कळू. विनंती आहे.
नाही
माझ्या मुलाचा जीव का म्हणला असेल सर?
नाही, हे बघ, त्यांचे दुःख
माझ्या मुलाला त्यांनी पकडून
साहेब,
तुमचं तर आम्ही समजू शकतो, काय दुःख असेल तुम्हाला ते
मारहाण केले. मला त्यांनी कळविलं नाही सर.
साहेब पैशानं कोणाचा
मला
तेच सांगायला ना.
जीव येत नाही, पण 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 हे निरपराध भाऊ गेला आज माझा, पण त्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
या
ही आमची कळकळीची विनंती आहे मुख्य साहेब, मंत्री साहेबांकडे.
हे लक्षात घ्या, तुमचा भाऊ म्हणाले तुम्ही, माझ्या Parbhani तले कमीत कमी लाखभर लोक त्याच्यासाठी एवढे तळतळ करायले, हे आम्ही आमचा भाऊ म्हणूनच केलं ना त्यासाठी.
हो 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 गुन्हेगार नसताना त्याला मारले, एवढी टॉर्चर करून मारले पोलिसांनी, किती त्रास झाला असेल, किती वेदना झाल्या असतील माझ्या भावाला.
किती तडफडले असेल माझं.
आज आज ते ज्या लोकांनी माझ्या भावाला मारले ते एकदम आज फ्री.